आता सांग बरं मला.
मी ड्रॉइंग करणार आहे.
ड्रॉइंग करणार आहेस आणि ड्रॉइंग केल्यानंतर छान ज्यांची ड्रॉइंग छान येते त्यांना काय बक्षीस मिळणार आहे?
पैसे.
पैसे. किती रुपये?
हंड्रेड पैसे.
किती?
हंड्रेड पैसे.
हंड्रेड रुपीज का?
हंड्रेड रुपये पैसे.
आणि ते कोण जिंकणार सांग बरं आता मला.
मी जिंकणार दादा पर्यंत मी.
दादापेक्षा तू जिंकणार होय? आणि दादा?
दादा नाही.
हां, आणि कुठे आहे पण ड्रॉइंग रेनबोची?
येल्ला दादा.
हम्म.
कलर करून मी दाखते.
एक दादाने कलर आणले. तुझे कोणते कलर आहेत?
माझे.
आणि दादाचे?
हे वाले. दादा, हे तुझा
हा.
हां.
आणि हे माझा.
हे खुशी, हे तुझा पॅन्ट, हे माझा पॅन्ट.
हां.
चला स्टार्ट करू.
तिकडे बस.
स्टार्ट करा. खाली बसा इथं. हम्म, बस बस.
खुशी, मी तुला सांगू का?
नीट लावा. नाही, तिला फक्त ना डॉट करून दे.
हा.
मी तर करायले.
हम्म, करा, छान करा. नीट लावून दे रे दादा.
खुशी, फर्स्ट रेड कलर द्यायचा हा.
हम्म, थोडासाच दे, तिनं परत कंप्लीट करते.
नंतर ऑरेंज कलर द्यायचा हा.
मी माझा माझा करते, तू द्यायचं.
नंतर येल्लो कलर द्यायचा हा. पुन्हा
माझ्याकडे पिंक पण आहे.
हां.
पुन्हा ग्रीन कलर द्यायचा.
ग्रीन.
पुन्हा ब्लू कलर द्यायचा.
पुन्हा स्किन कलर.
नाही, तुला पुन्हा
स्किन कलर.
द्यायचं असते.
पुन्हा इंटी अं, पुन्हा वॉयलेट कलर द्यायचा.
पुन्हा स्काय ब्लू.
नाही, मग इंडिगो कलर द्यायचा.
स्काय ब्लू.
हम्म हम्म हां दादा, तिला सांग आता एक कोणते कोणते कलर आहेत ते.
काय काय म्हणायचं त्याला? स्काय.
हे खुशी,
हां हां खुशी, तू दादाच्या पाठीमाग.
मला माहिती.
मग सांग बरं मला कोणते कोणते कलर आहेत ते.
हे हे कोणता कलर?
थांब, तिने सांगते ना अगोदर. एक number red.
Red, orange, yellow, green, blue, blue, purple,
Indigo.
Indigo नाही, violet indigo.
violet, indigo.
हां, आता स्टार्ट करा ड्रॉइंग. दादा, तू पण start कर.
Red colour. सगळे काढते.
हे दादाचे कलर आहेत आणि खुशीचे कलर पडले कलर.
सगळे काढते. मी करणार आहे सगळे.
आता पडतेत पण तुझे.
नाही तर मी
बघूया आता. बघा खुशी, ज्यांचं छान येते ना त्यांना हंड्रेड रुपीज प्राईज.
परत द्या.
अरे देवा.
इथे ठेव.
नीट ठेवा. हां, ते गेला बघ तिकडे.
Violet colour.
Violet colour तर पळूनच चाल. अरे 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 अरे, हे पण पळायले बघ.
खुशी, हे बघ, हे वॉयलेट
हां, नीट ठेवा.
अजून
खुशू.
दादा, तिला सांगू नकोस, तू हरशील नाही तर.
हा.
ए पिंक कलर कुठं गेलास रे?
अगं पिंक कलर नाहीच आहे करायचा त्याला.
पिंक कलर नाही करायचा बाळा.
हा करायचा.
नाही नसतो ग बाळा.
हम्म, करायचा. मला पिंक कलर आवडतो.
अगं दादानी जो तुला दिलाय ना तिथं आयडिया दिली ना दादानी.
ना जे कलर दिलेत ना तिथं पूर्ण लाईन्स मध्ये भरायच्या.
हा
रेड.
हा
लेल कशाला म्हणतेस? रेड म्हण, रेड.
रेड.
आणि त्या लाईनच्या बाहेर गेलं ना की मग आउट बरं का चू.
मी नाही आउट करत.
अगं मग तुझा एक मार्क जाते परत, हारतेस तू.
हं? मी नाही आवडत.
आणि एकदम क्लीन कर हा. हम्म
प्लीज.
दादाचं तर छान होईल बाबा.
माझा
हम्म, तुझं पण छान होईल.
मी नाही बाहेर नाही जाऊ देत.
हम्म किती छान.
या कसं फुगा देते.
काय देते?
फुगा
फुगा फू करते ग, फू करते.
असं कस हे तर कसं असतंय ना कलरचा
हम्म हम्म हम्म
ते.
दादाकडेच बघतेस तू तर, कॉपी करतेस काय? किती छान, किती छान. आता दादा कोणता कलर करतोय?
ऑरेंज.
ऑरेंज म्हणजे हे
तू दादा आहेस हा, म्हणजे तो ना बाबू.
स्किन कलर
कुठे आहे स्किन कलर? हम्म पण नाही द्यायचा.
नाही.
हम्म हम्म
दादू गुगल घेतला.
हम्म
दादू गुगल घेतला. स्क्रीन स्क्रीन नाही घ्यायचं.
बर
शिव तू बोलतच बसली आहेस. अगं दादाचं होऊ लागले ना.
बाळा बघ माझा सेकंड कलर झाला.
हम्म सावकाश कर बाळा, नाहीतर परत खराब येते तुझं.
मी सावकाश करायले.
सावकाश काय आई. आणि कशाला कलर करतेस बाळा तू? कशाला कलर करतेस?
म्हणजे मग रेनबो रडते
रेनबो.
रडते.
कुठं असतो रेनबो? रेनबो कुठं असतो सांग बरं मला. तिथं आहे. खरं खरं कुठे असतो पण?
हिथं
कुठं असतंय खरं खरं?
हं?
कुठं बघते सांग बरं तू रेनबो? कुठं दिसते तुला रेनबो?
एक
अगं ते तर ड्रॉइंग आहे फक्त रेनबोची, पण रेनबो कुठे असतो खरं खरं?
हिथं
जसं लॉयन जंगलमध्ये राहतो, मग रेनबो कुठं असतो?
हं. हिथं हा
कुठं असतो?
बाळा
कळालं तिला आता, आता कळालं कुठे असतो रेनबो.
हिथं
रेनबो कुठे असतो?
म्हणजे ना घरापाशी.
हम्म हम्म कुठल्या घरापाशी?
म्हणजे ना
खुशू
हम्म
इथं झाड असते पुढं इथं इथं असते रेनबो.
मग कुठं असते?
हा,
मग त्याला काय म्हणायचं?
खुशू, ब्लू कलरचं काय असतंय?
रेनबो. हा,
स्काय.
ब्लू कलरचं स्काय असते.
क्लाय ब्यू, क्लाय ब्यू.
झाडाच्या पलीकडे वरी ना स्काय राहतं बाळा, स्काय असते ते.
हा हा मम्मी, पण मी कलर करणार आहे.
पण बघितलीस का तू खरं खरं कधी रेनबो?
काय पण काय पण करणार कलर
हां, स्काय कलर नसतोच रेनबो मध्ये.
मी करते मम्मा.
दादानं जे दिलेत ना तुला त्याच्यानुसार कर. मग आपण काय करूया, तुझ्या मॅडमला पाठवू ह्याचा फोटो काढून. हा, मग मॅडम काय म्हणतात तुला?
काय नाही, छान म्हणते त्या.
हां, अरे बापरे, बाहेर चाललं.
जायला का जाऊ दे मम्मी, काय नाही होत.
हम्म, मग तुला प्राईज नाही मिळत. दादा छान करायला ना. बघू, झाला ना कलर करून झाला?
नाव
नाव पण लिहिणार आहेस का? काय नाव आहे तुझं? अहो, बघ तिनं उत्कर्ष तिच्या नावाची स्पेलिंग पण लिहिली.
रेनबोची
रेनबोची स्पेलिंग लिही बरं आता.
आर
आ, तू तू बघून लिही, तूच तुझं आठवून लिही, आठवून लिही, आठवून लिही, कॉपी करायची नाही. आर
ए
हम्म
पुन्हा ना ए
हम्म आर ए हम्म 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 I
आर ए पुन्हा ना I N.
N, rain.
हा,
हम्म हम्म बरोबर आहे, येऊ लागले ना.
रेनबोची असंच असते.
रेन आणि रेनबो.
बोची स्पेलिंग काय आहे?
बोची ना
हां, ब ब ब म्हणजे कोणतं लेटर?
पी
हां
एल
हां हां ओ
ओ
व व व म्हणजे कोणतं लेटर?
यू
व व
V U
नाही,
डब्ल्यू.
कॉपी लिहा लिहा. आता विसरायची नाही. हा हां, सांगा आता डबल सांगा रेनबोची स्पेलिंग काय लिहिलीस तू, दाखव बरं मला. हम्म, बघू दादा तुझी ड्रॉइंग दाखव.
रेनबो. तुझी बघू, सरळ करून दाखव माझ्याकडे तो. सरळ करा, सरळ. आता फर्स्ट नंबर कोणाचा काढावा बाबा?
खुशीचा.
खुशीचा.
तर म्हणाल कोणाचं करावं.
कुणाचा काढावा बाबा फर्स्ट नंबर? आता कोणाला मिळणार प्राईज? कोणाचा एक नंबर आला खुशी? तुझाच?
मी कसली केल्या.
ठीक आहे, आपण ठरवू आता कोणाचा एक नंबर काढायचा तो. Very good. Bye करा.
बाय.